मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या अकरा मेच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. अण्णा हे आनंदीला विचारतात, आनंदी काय झालं आहे, जावे बापू काय म्हणत होते? तेव्हा आनंदी ही विषय टाळण्याचा प्रयत्न करते आणि बोलते, नाही अण्णा काहीच नाही. आणि अण्णा बोलतात, मी ऐकलं आहे त्यांना पैशाची गरज आहे, काय झालं आहे मला सांग. तेव्हा आनंदी ही बाजूला जाते आणि ते विचार करते, आता माझ्या नशिबामध्ये जे भोग आहेत ते मला एकटीलाच भोगावे लागणार आहेत. माझी लढाई ही मला स्वतःला लढावी लागणार आहे, माझ्या मदतीला कोणीही येणार नाही. आणि त्याच वेळेस आनंदीचा फोन वाजतो आणि सार्थक तिकडून बोलू लागतो, तू काही काळजी करू नको, मी तुझ्या मदतीला येत आहे. आणि हे ऐकून आनंदी हे आश्चर्यचकित होते आणि विचारते, आपणास कोण हवं आहे? आणि तेव्हा सार्थक हा आनंदीची माफी मागतो आणि बोलतो, सॉरी क्रॉस कनेक्शन झाले वाटते. आणि आपणास समजते योगायोगाने सार्थकचा फोन हा आनंदीला लागलेला असतो. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये आपण पाहणार आहोत आनंदी आणि सार्थक हे दोघे एकमेकाच्या जीवनामध्ये कसे येणार हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. मन धागा धागा जोडते नवा या मालिकेचे सर्व अपडेट्स पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.